नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माघी गणेश जयंती आणि गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्थी गणपती बाप्पा घरी आल्यानंतर चुकूनही करू नका ही 7 कामे, नाहीतर घर होतील बरबाद. चला तर मग पाहूया अशी कोणती कामे आहेत जी करायची नाही. सगळीकडे गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे. गणपतीच्या आगमनाने संपूर्ण वातावरण आनंदीमय व उत्साहपूर्ण असते. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्थीपर्यंत गणपती बाप्पा आपल्या घरात येतात, आपल्या घरी मुक्काम करतात. या 10 दिवसाच्या कालावधीत प्रत्येकजण बाप्पाची आराधना करतो, पूजा करतो. गणपती बाप्पांची कृपादृष्टी आपल्यावरती व्हावी, घरात सुख समृद्धी नांदावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. जेव्हा गणपती बाप्पा आपल्या घरात विराजमान आहेत त्या कालावधीत आपण काही नियमांचे पालन अगदी काळजीपूर्वक करायलाच हवे, जेणेकरून ते आपल्यावरती प्रसन्न होतील आणि त्यांचा क्रोध उत्पन्न होणार नाही. आणि मित्रांनो, यातील पहिली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती आपण स्थापन करताना आपण ती अशा प्रकारे स्थापन करावी की बाप्पाची पाठ आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीला दिसू नये. कारण गणपतीच्या पाठीत दरिद्रता म्हणजेच अलक्ष्मी देवीचा वास आहे. जर चुकून आपण या गणपतीच्या पाठीचे दर्शन घेतले किंवा आपली वारंवार त्याकडे दृष्टी जात असेल तर त्यामुळे घरात दरिद्रता निर्माण होऊ शकते. आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे या 10 दिवसाच्या कालावधीत आपण गणपती बाप्पाची आरती ओवाळताना आपण काळ्या किंवा निळ्या रंगाचा वापर आपण करू नका. लाल आणि पिवळा हे 2 रंग गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत, म्हणून आपण या रंगाचे कपडे परिधान करू शकता. काही वेळा अनावधानाने आपण तुळशीची पाने आपण चुकून आपण अर्पण करता, तर अशी चूक आपण करू नका. मित्र, हिंदू धर्मशास्त्रात अशी एक कथा आहे की तुळशीने भगवान श्री गणेशासोबत विवाह करण्यास नकार दिला, तेव्हा गणपतींनी तुळशीला श्राप दिला होता. थोडक्यात श्री गणेश आणि तुळशी माता यांच्यात सख्य नसल्याने तुळशीची पाने आपण चुकूनही अर्पण करू नका. मित्रांनो, आपण गणपती बाप्पांना रुईची पाने किंवा मंदार वृक्षाची पाने खूप प्रिय आहेत. सोबत तुम्ही त्यांना शमीची पाने देखील अर्पण करू शकता. आणि एकदा आपल्या घरात गणपती बाप्पा विराजमान झाल्यानंतर आपल्या घराचा मुख्य दरवाजा बंद करून आपण बाहेर जाऊ नका. म्हणजेच घराला कुलूप लावून बाहेर जाण्यास धर्मशास्त्रामध्ये मनाई करते. धर्मशास्त्र मनाई करते. आपल्या घरात जितक्या व्यक्ती आहेत त्यातील एखाद्या व्यक्तीने तरी सदैव घरात राहावे. मित्रांनो, गणेश चतुर्थी दिवशी चंद्राचे दर्शन घेणे निषिद्ध मानले आहे.
जी व्यक्ती या दिवशी चंद्राचे दर्शन करते त्या व्यक्तीवर कोणत्या ना कोणता खोटा नाटा आल त्याच्यावर नक्की येतो आणि जो गुन्हा त्या व्यक्तीने केलेला नाही त्यात ती व्यक्ती अडकते. म्हणून चंद्रदर्शन ही ही व्यक्ती कलंक आपल्या माथी लावू शकते, म्हणून ते निषिद्ध आहे. मित्रांनो, आपण गणपती बाप्पाची पूजा आपण या 10 दिवसात करत आहोत, तर या दिवसात आपण कोणत्याही प्रकारचे मांसाहार घरात शिजवला जाणार नाही. तसेच घरातील कोणत्याही व्यक्तीने ते खाऊ देखील नये आणि आपले जे जेवण आहार असेल तो सात्विक असावा. कोणत्याही प्रकारचे व्यसने आपण या 10 दिवसाच्या कालावधीत करू नयेत. खोटे बोलणे, घरात वादविवाद करणे या गोष्टी गणपती बाप्पांना क्रोधित करतात, म्हणून या दिवसात आपण चुकूनही भांडणे करू नयेत. अनेक जण तर या दिवसात लसूण आणि कांदा देखील खात नाहीत. जर तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही हे देखील पाळा. मित्रांनो, अनेक जण घरात जे काही शिजवले जाते त्याचा पहिला भोग बाप्पांना नैवेद्य म्हणून दाखवतात आणि त्यानंतर त्याचे सेवन करतात. आपण देखील या नियमाचे पालन करावे. या 10 दिवसाच्या कालावधीत आपण सातत्याने सकारात्मक गोष्टींचा विचार करायला हवा. कोणत्याही प्रकारे वाईट बोलणे, शिव्या देणे ह्या गोष्टी टाळाव्यात. त्याचबरोबर मित्रांनो, ज्यावेळी गणपती बाप्पांचे आगमन आपल्या घरामध्ये होते त्या दिवशी किंवा तुम्हाला ज्या दिवशी शक्य होईल त्यावेळी तुम्हाला गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या लाल रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, या कालामध्ये त्यांना जास्वंदाचे फूल हे आपल्याला अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पांना मोदक खूप प्रिय आहेत, त्यामुळे मोदकाचा नैवेद्य बाप्पांना जरूर दाखवावा. मन शांत ठेवावे, गणपती बाप्पाचे ध्यान करावे. तर या काही नियमाचे पालन आपण अवश्य करावे. अशा प्रकारे आज आपण पाहिलं माघी गणेश जयंती, गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्थी, गणपती बाप्पा घरी आल्यानंतर या 7 चुका चुकूनही करू नका, नाहीतर आपले घर बरबाद होईल. बाप्पाचा आशीर्वाद पाहिजे असेल तर बाप्पाची सेवा करा आणि बाप्पा तुम्हाला आशीर्वाद हे नक्की देतील. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.